अंबाजोगाई शहरापासून जवळ असलेले बुट्टेनाथ क्षेत्र, जिथे श्री मुकुंदराज आणि नागनाथ मंदिर आहे, सध्या आपल्या नैसर्गिक सौंदर्याने लोकांना भुरळ घालत आहे. नुकत्याच झालेल्या दोन दिवसांच्या मुसळधार पावसानंतर हा परिसर स्वर्गात बदलला आहे, जिथे उंच डोंगर, नद्या आणि धबधबे आपल्या पूर्ण वैभवाने वाहत आहेत. हे मनमोहक दृश्य पाहण्यासाठी अंबाजोगाई शहर आणि आसपासच्या भागातून मोठ्या संख्येने लोक, विशेषतः तरुण आणि लहान मुले येथे येत आहेत. या परिसरात श्री मुकुंदराज मंदिराच्या आसपास काही ठिकाणे पर्यटकांसाठी निश्चित केलेली असली तरी नागनाथ धबधब्याचा परिसर हा कोणत्याही अधिकृत पर्यटन स्थळात येत नाही. हे क्षेत्र वन विभागाच्या अखत्यारीत येते आणि ते पर्यटन स्थळ म्हणून विकसित केलेले नाही. सध्याची परिस्थिती कुटुंब किंवा कोणासाठीही सहज येण्या जाण्यासारखी नाही. बहुतेक पर्यटक नागनाथ मंदिराच्या मागील बाजूस असलेले धबधबे पाहण्यासाठी येत आहेत आणि तिथे पोहोचण्यासाठी त्यांना चिकण्या आणि निसरड्या रस्त्यांचा वापर करावा लागत आहे. सर्वात मोठे आव्हान म्हणजे धबधब्यांपर्यंत पोहोचण्यासाठी एक नदी ओलांडणे. अंबाजोगाई शहर उंचीवर असल्याने शहरात पाऊस पडल्यावर ही नदी दुथडी भरून वाहते. चनाई आणि मेंढी फार्म तलावांचे ओव्हरफ्लो पाणीही याच नदीत येते, ज्यामुळे मुसळधार पावसाच्या स्थितीत पाण्याचा प्रवाह वेगवान आणि धोकादायक बनतो. या धोक्यांकडे दुर्लक्ष करूनही लोक मोठ्या संख्येने येथे येत आहेत, ज्यामुळे सुरक्षेसंबंधी चिंता वाढल्या आहेत. तरुण आणि विद्यार्थ्यांची वाढती संख्या विशेषतः गंभीर आहे. भूतकाळात याच परिसरात अनेक भयानक आणि हृदयद्रावक घटना घडल्या आहेत, ज्यात अनेकांना आपले प्राण गमवावे लागले आहेत. या परिस्थितीची गंभीरता लक्षात घेऊन येथे येणाऱ्या प्रत्येकाने अत्यंत सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि ही बातमी इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा.